शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान, वाढीव अनुदान आमच्या हक्काचं, या सरकारचं करायचं. शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान, वाढीव टप्पा, वाढीव टप्पा, सरकारचं करायचं काय? शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान आमच्या हक्काचं. अरे वाढीव टप्पा, वाढीव टप्पा, वाढीव टप्पा. शिक्षक
बोलवलंय. माझा पोरगा दोन दिवस झाला रात्री झोपत सुद्धा नाही. ज्या वेळेस पासून त्यानं माझं स्टेटस पाहिलं दोन दिवसापासून तो रात्री झोपेतून उठतो आणि आई आई बाबा आपले मरणार काय ग, त्याने आत्मदहनाचं निवेदन दिलेलं आहे. जागून जागून माझं पोरग दोन दिवस परेशान झालेलं आहे, तरी सुद्धा या महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी जाग आलेली नाही आहे. चौदा ऑक्टोबर चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासनानं एक शासन आदेश काढला.
आणि त्या शासन आदेशामध्ये स्पष्ट उल्लेख केला होता की महाराष्ट्रातील बावन्न हजार शिक्षक आहेत, या बावन्न हजार शिक्षकाला एक जून दोन हजार चोवीस पासून वाढीव टप्पा दिला जाईल. या भोळ्या बाबळ्या शिक्षकाला अपेक्षा होती की या हिवाळी अधिवेशनामध्ये या पैशाची तरतूद केली जाईल, परंतु त्या ठिकाणी संबंधित खात्याला मंत्री नाही असं म्हणून आम्हाला डावलण्याचं काम या महाराष्ट्र सरकारनं या ठिकाणी केलं आणि आमच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या महाराष्ट्र सरकारनं त्या ठिकाणी केलं. आम्ही त्या ठिकाणी समजून घेतलं, ठीक आहे, आपल्या खात्याला मंत्री नाही आहे, आपली आज नाही येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये निश्चितपणे तरतूद त्या ठिकाणी होईल, परंतु आता सुद्धा या महाराष्ट्राच्या अर्थमंत्र्यानं आमची तरतूद या ठिकाणी केली नाही. ज्या ज्या वेळेस शिक्षक आमदार या तरतुदीविषयी बोलतात त्यावेळेस त्यांना तो धाप टाकण्याचं काम या ठिकाणी करत असतो की काय त्या शिक्षकाचेच प्रश्न तू हमेशा या ठिकाणी घेऊन येतोस, तू अजिबात शिक्षकाचे प्रश्न या ठिकाणी मांडण्याचं काम तू करायचं नाही आहे. आणि त्यामुळं अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सुद्धा आमची या ठिकाणी तरतूद शासनाने केलेली नाही आहे. आणि त्याचा निषेध म्हणून महाराष्ट्रातील बावन्न हजार शिक्षक आज तागायत प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन या ठिकाणी करत आहेत. याच्यात जर एखाद्याचं या ठिकाणी काही बरं वाईट झालं तर याची सर्वस्वी जबाबदारी या ठिकाणी महाराष्ट्र शासनाची आहे आणि त्या उद्देशानंच आज आम्ही सुद्धा या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन या ठिकाणी करणार आहोत. आणि जर शासनानं आणखीन दोन दिवस अधिवेशन आहे, दोन दिवसात जर आमची तरतूद या ठिकाणी केली नाही तर निश्चितपणे महाराष्ट्रातील ज्या पद्धतीनं शेतकऱ्याच्या आत्महत्या होत आहेत त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातील शिक्षकाच्या सुद्धा या ठिकाणी आत्महत्या झाल्याशिवाय राहणार नाही आहेत. शिक्षकाची शेकडो शिक्षक रस्त्यावरती मेल्याशिवाय राहणार नाहीत. जो शिक्षक या ठिकाणी पिढी घडविण्याचं काम करतो त्या शिक्षकाला मारण्याचं काम या महाराष्ट्र शासनानं या ठिकाणी चालू केलेलं आहे. हे शिक्षकाची आत्महत्या नाही आहे, शिक्षकाचा वध आहे, शिक्षकाचा मर्डर आहे आणि मर्डर करण्याचं काम या ठिकाणी महाराष्ट्र शासन करत आहे. या महाराष्ट्र शासनाचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
आजपर्यंत ह्या महारा मराठवाड्यामध्ये शिक्षकांनी आत्महत्या केल्या, आत्महत्या या मराठवाड्यामध्ये होणार आहे. आज शासन लाडकी बहीण म्हणतंय, आमच्याकडे लाडक्या बहिणी आहेत, आमच्या शिक्षिका आहेत म्हणून त्यांना पगार नाही, पण आमच्या हक्काचा आम्ही मागतोय ते आम्हाला मिळत नाही. गेली वीस वर्ष झालं आम्ही आझाद मैदान मुंबई येथे आमच्या जागोजाग जिल्ह्यामध्ये आम्ही आंदोलन करतोय तरी शासनाचे डोळे उघडत नाही. पण आज ह्या घडीला सांगतो, इथून पुढे हा मराठवाडा आत्महत्येचा, शिक्षकांची आत्महत्या म्हणून ओळखला जाईल. याची सुरुवात आज या ठिकाणी झाली आहे. शासनाला अजूनही दोन दिवस आहेत, शासनाने याकडे लक्ष द्यावं आणि आमच्याकडे न्यायभावनेनं बघावं. आणि मी माफी मागून मीडियाची मागतो, मीडियाला सुद्धा शिक्षक म्हणजे फुल पगाराचा वाटतो, पण गेली वीस वर्ष झालं आम्ही बिनपगारी काम करतोय. आमचा आज शिक्षक निवृत्त झाला विना वेतन, काही दोन वर्षावर आलेत, काही एक वर्षावर आलेत. शिक्षक हा आमचा खुश नाही,
काही वीस टक्क्यावर आहेत. ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः म्हटलं जातं. भारतीय संस्कृती जगाच्या पाठीवरती महान संस्कृती आहे. ब्रह्मा विष्णू महेशापेक्षा सुद्धा श्रेष्ठ समजणाऱ्या शिक्षकाचा आज महाराष्ट्रामध्ये शेकडो आत्महत्या झालेल्या आहेत आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे बीडचे धनंजयजी नागरगोजे. ते नुसतं प्रातिनिधिक स्वरूप आहे, परंतु नागरगोजे सरांसारखे शेकडो विद्या आज शिक्षक आत्महत्येच्या वाटेवरती टोकाचं पाऊल घेण्यासाठी आहेत. दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला हा शासन निर्णय झाला. तत्कालीन शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी संवेदनशीलपणे निर्णय घेत आम्हा सर्व बावन्न हजार शिक्षक हे चातकासारखी वाट पाहत होते की पावसाळी अधिवेशनामध्ये आमच्या हक्काच्या भाकरीची निधीची तरतूद होईल, परंतु तिथं तोंडाला पाणी आहे. खरं तर शिक्षकाचं काम हे रस्त्यावरची लढाई लढण्याचं नाही आहे, तर शाळा महाविद्यालयामध्ये पोरांना ज्ञान देण्याचं पवित्र काम करण्याचं काम आहे. परंतु दुर्दैवाने या पुरोगामी म्हणून विरोधावर मिरवणाऱ्या महाराष्ट्रामध्ये आज शिक्षकाला रस्त्यावरती यावं लागत असताना दिसून येते आहे. फक्त ह्या धाराशिव जिल्ह्यामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज शिक्षकाचं आत्मदहन आंदोलन सुरू असलेलं दिसून येत आहे. आणि आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज शेकडो जणांच्या उपस्थित, जवळजवळ पाचशे सहाशे शिक्षक इथं उपस्थित आहेत आणि आत्मदहनाच्या टोकाचं पाऊल उचलण्यासाठी तयार आहेत.
आज.